यंत्रमाग धारकांना अतिरिक्त वीज सवलतीचा अध्यादेश जारी, वस्त्र उद्योगाला मिळणार दिलासा. यंत्रमाग धारकांच्या अतिरिक्त वीज सवलतीसाठी शासन दरबारी केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या वतीनं सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला प्रति युनिट पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त व सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयाची अतिरिक्त वीज सवलत अंमलबजावणी संदर्भात अध्यादेश सोमवारी दोन सप्टेंबर रोजी जारी करण्यात आले. या अध्यादेशामुळे राज्यभरातील यंत्रमाग धारकांना मोठा दिलासा मिळालाय. या निर्णयाची अंमलबजावणी पंधरा मार्च रोजी दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे.
मागील काही वर्षापासून अडचणीतून मार्गक्रमण करीत असलेल्या वस्त्र उद्योगाला उभारी मिळण्यासाठी जाहीर केलेल्या वीज सवलतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे सातत्याने व्यवसायाला ऊर्जित अवस्था मिळण्यासाठी प्रयत्न केला होता. मुख्यमंत्री शिंदे यांनी कोरोची येथील कार्यक्रमात सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला प्रति युनिट पंच्याहत्तर पैशांची व सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयांची अतिरिक्त वीज सवलत संदर्भातील जाहीर घोषणा केली होती. परंतु त्यावेळच्या अध्यादेशात वीज सवलतीसाठी नोंदणीची अट रद्द न करण्यात आल्यानं आणि यंत्रमाग धारक ही किचकट नोंदणी करू शकत नसल्यानं नोंदणीची अट रद्द करावी अशी मागणी शासनाकडे करण्यात आली होती. नोंदणी नोंदणी अटीमुळे वीज सवलतीचा लाभ मिळण्यात तांत्रिक अडचण निर्माण झाली होती. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नोंदणीची अट रद्द करून सवलत देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला होता. शासन आदेशामुळे यंत्रमाग धारकातून समाधान व्यक्त होतंय. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.